पंचाने दिलेला निकाल असा आहे. सभापती केसरी भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनलचा राऊंड संपन्न झाला. त्या मैदानातील तीन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, तास बदलले, त्यामुळे त्या तीन गाड्यांना तिघांचं बक्षीस एकत्र करून ढालीला चिठ्ठ्या दाखवून या ठिकाणी तिघांना बक्षीस समसमान दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी सोनादेवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप भिवंडी. दुसरी गाडी आहे तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सोमेश्वर मित्र मंडळ वाचू वाकूचा मळा. आणि तिसरी गाडी आहे तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोलशे धुमाळ सुसगाव. या तीन गाड्या लॉबी झाल्यामुळे त्या तीन गाड्यांना या ठिकाणी समान बक्षीस करून या ठिकाणी बक्षीस दिलं जाईल. सुंदर अशा मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अजय सोमनाथ बर्गे सस्तेवाडी फलटण या गाडीचा पाचवा क्रमांक आला. आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मल्लिकार्जुन प्रसन्न तनिष्का सागरराजा गाडगे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांक आला. आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी खांबालेश्वर प्रसन्न नारायण से दामसे कर्जत सागर सेठ भालके सातारा या गाडीचा तृतीय क्रमांक आला. आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ शंभू मैब्या ग्रुप कोंबडवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान भटकवला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं त्यावरती बसला विठ्ठल नाना. आज सोमाचा वाढदिवस आहे. सोमाला बाब्याने या ठिकाणी आज गिफ्ट दिली.